रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून रॉंग नंबर नावाची कथा. रात्रीचे नऊ वाजलेत. अण्णा टीव्ही पाहत बसलेत. काही खास कार्यक्रम नाही. उलट चाललेला प्रकार कंटाळवाणाच वाटतोय. अण्णा वैतागाने टीव्ही बंद करतात. आता काय करावं बरं? आता काय बरं करावं? हं, नीलूला फोन राहिलाय करायचा. परवा आली तेव्हा पुन्हा पुन्हा बजावून गेलीये, फोन करून खुशाली कळवा म्हणून. डोंबलाची खुशाली! परवा थोडा खोकत होतो म्हणून हिला काळजी. आता सत्तरी उलटल्यानंतर असल्या तक्रारी रोजच्याच असणार. पण नाही, म्हणे बरं वाटलं की लगेच फोन करूया करून सांगा. काय तिचा तो फोन नंबर? मागे सगळे नंबर ओठावर असायचे नव्हे? आपल्याला खोडच होती ती. नंबर ऐकला रे ऐकला की तोंडपाठ करून टाकायचा. पण आता काही म्हणता काही लक्षात राहत नाही. उठसूट ही फोनची डायरी बघायला लागते. ती देखील पंधरा वर्षाची जुनी, आपल्यासारखीच गलितगात्र झालेली. सगळे नंबर खोडून बदललेत, पण नवी डायरी तयार करायला कोणाला सवड राहिलेली सवड झालेली नाही. आता चाळीशी. कुठे बरं काढून ठेवलीये? हं, मिळाली. आता नीलूचा phone number. Six one zero. Hello, मी अण्णा बोलतोय. कोण? अण्णा शारंगपाणी का? अरे बोल बोल. हा कोणाचा आवाज ऐकल्यासारखा वाटतोय, पण नीलूच्या घरी. हॅलो, नीलू आहे का? नीलू नाही इथं. मी सुरेंद्र राजे बोलतोय. राजे? मला केतकर हवे होते. रॉंग नंबर लागला वाटतं. One minute, don't disconnect. Wrong number लागलाय, पण माझ्याशी बोल अण्णा. ओळखलं नाहीस का तू मला? अरे मी सुरेंद्र, हाऊसिंग सोसायटीजवाला. आता तरी ओळखलंस? अण्णांना काय बोलावं ते समजत नाही. या गृहस्थाने सोसायटीमध्ये पार्टनरशिप देतो म्हणून आपले साठ हजार रुपये बुडवले, तेही सत्तर सालचे साठ हजार. तेव्हापासून आपण या माणसाचं तोंड बघितलेलं नाही. विचारात का पडलास? माझ्याशी बोलावंसं वाटत नाही? दुसऱ्या बाजूने सुरेंद्र, साला असाच साखर पेरायचा तेव्हासुद्धा. माझ्यावर विश्वास नाही का? विश्वास नाही का? असं शंभर वेळा विचारायचा. कशाला हवा होता विश्वास ठेवायला?
मातीतच गेला ना तो शेवटी. हे बघ अण्णा, मी तुझा आवाज ओळखलाय. आता बोलल्याशिवाय राहशील तर बघ. अरे, मी तुझे पैसे बुडवले कबूल, पण मी तरी कुठे असले इमले बांधलेत? मला दहा जणांनी गंडवलं बाबा. कर्जबाजारी झालो. ही वयाच्या पासष्टीपर्यंत कर्ज फेडत होतो. नाहीतर बरं का, तुझे पैसे परत करणार होतो. एकदम नाही, पण थोडे थोडे करून तरी देणार होतो. विश्वास ठेव माझ्यावर. तू माझं नाव टाकलंस ते मला फार लागलं बघ. वाटलं, एका चांगल्या माणसाला उगाच मुकलो आपण. ऐकतोस ना अण्णा? अण्णा हो म्हणतात. खरं तर त्यांनाही खूप बोलावंसं वाटतंय, पण काय बोलावं तेच समजत नाही. घसा दाटून आल्यासारखा होतो. असा कसा भलतीकडेच लागला रॉंग नंबर? पण लागला म्हणून आपल्याला सुरेंद्रची बाजू कळली. नाहीतर गंडवतसुद्धा असेल साला अजून. काही का असेना, बोलला तेच पुष्कळ झालं. इतक्या वर्षांनी अडी एकदम सुटून गेली. इतक्या वर्षांची अढी एकदम सुटून गेली. अण्णा एकदम मोकळे मोकळे होऊन म्हणतात, पैशाचं राहू दे, कुठे डोंबलावर घेऊन जायचा आता तो. पण बाकी तुझं कसं चाललंय? तब्येत बरी आहे ना? बरी आहे म्हणायची, पण डायबिटीसने हैराण केलंय. इथं माझ्याकडे बघायला कोणी नाही. मुलगी आफ्रिकेला, मुलगा भांडून मो वेगळा झालाय. सणासुदीला येतो. कठीण आहे एकंदरीत. तू मधून मधून फोन करत जा, मीही करीन तुला. पूर्वीचं काही मनात ठेवू नको, समजलास ना? आज योगायोगाने भेटलो, आता संबंध तोडूया नको. अण्णांना पटतं. ते सुरेंद्रचा फोन नंबर घेतात, आपला त्याला देतात. बराच वेळ गप्पागोष्टी करून मगच फोन खाली ठेवतात. त्या गप्पांमध्येच एक कळतं, फर्नांडिसला कॅन्सर झालाय. शेवटची पायरी आहे. घरी आणि हॉस्पिटलमध्ये आलटून पालटून वाऱ्या चालू आहेत. फर्नांडिस? सुरेंद्र राजे दोन नंबरचा असला तर फर्नांडिस आपला एक नंबरचा शत्रू. तो सुरेंद्रचा फायनान्सर. त्यानेच आपल्याला राजेबरोबर पार्टनरशिपची गळ घातली. नंतर जेव्हा जेव्हा आपण सुरेंद्रकडे पैशांचा तगादा लावला तेव्हा तेव्हा शिवीगाळ करून आपली अवहेलना केली. आपल्यासारख्या कितीकांना धुपवायला फर्नांडिस कारणीभूत झाला असेल. काही काहींना तर म्हणे त्याने मारहाणही केली होती. जातिवंत गुंडच होता तो, पण तरीही त्याच्यावर असा प्रसंग यायला नको होता. असाध्य आजाराने त्याला ग्रासायला नको होतं. सुरेंद्र राजेकडून घेतलेला फर्नांडिसचा नंबर आणा नंबर अण्णा फिरवतात. फर्नांडिस अण्णांचा आवाज ऐकून चकित होतो. मग म्हणतो, माझी अवस्था कळली म्हणून फोन केलास ना? हरकत नाही. निदान या आजाराने तरी परत तुझी भेट घडवली. आणि रडत परतवण्याच्या प्रयत्नात त्याला पुढे काही बोलताच येईना बोलताच येईनासं होतं. अण्णांना चमत्कारिक होतं. हाच का तो आईमाईवरून शिव्या देणारा गुंड फर्नांडिस? की आणखीन कुठे रॉंग नंबर लागलाय? माणूस इतका बदलू शकतो? मग याला फोन केला. हे ठीकच झालं. आपलं वैर त्या दुसऱ्या फर्नांडिसशी होतं, याच्याशी नव्हतं. आणि एकदम एक नंबर भस्कन त्याच्या आठवणीत घुसतो. आता कसा आठवला हा नंबर? की कधी विसरलाच नव्हता कसा जाईल? काही वर्षापूर्वी दिवसातून चार वेळा तो फिरवला होता. नंतर अचानक सुनीताचं दुसऱ्याशी लग्न ठरलं आणि त्या नंबर त्या नंबरचं कामच संपलं. पुढे कळलं की सुनीताचा नवरा तिच्याच घरी राहतो. म्हणजे लग्नानंतरही तिचा फोन नंबर तोच राहिला. पण तिने आपली फसवणूक केली. मग आपण तिच्याशी कशाला बोलायचं? तिचं नावच टाकलं. त्यामुळे त्या फोन नंबरचा उपयोगच राहिला नाही. आणि तरीदेखील तो डोक्यातून गेला नाही. वयामुळे स्मरणशक्तीची चाळणी झालेली असतानाही म्हणा, चाळीस वर्षापूर्वीचा तो नंबर अजून आपल्या डोक्यात राहिला तरी प्रत्यक्षात कसा राहणार? अण्णा ऑपरेटरकडून नवा नंबर घेतात. फोन बहुधा सुनीतीच्या मुलीने घेतला असावा. ते आपलं नाव सांगतात. मुलगी आईकडे फोन देते. किती वर्षांनी ऐकतेय रे तुझा आवाज. सुनीती नेहमीप्रमाणेच शांत स्वरात बोलते. मनातला आवेग दाखवणं तेव्हाही तिच्यात नव्हतं. मात्र आवाज पूर्वीइतका गोड राहिलेला नाही. थकलेलाही वाटतो. पण हळूहळू सुनीती खूप बोलू लागते. जणू कधीपासून हे तिला त्याला सांगायचं असतं. मधले वाईट दिवस, तिच्या नवऱ्याचा अकाली मृत्यू, मुलीचं लग्न, फसवणूक, कोर्ट कचेरी. अण्णांना अपराधी वाटतं. सुनीतीवरच्या या सगळ्या आपत्तींमध्ये आपण तिला मदत करायला हवी होती. पण आपण काही संबंधच ठेवला नाही. मग ती तरी कशी ठेवणार? मग ती तरी कशी मागणार मदत? आज केला हा फोन पंचवीस वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी केला असता तर? मी येत जाईन सुनीती आता तुझ्या घरी. खूप बोलायचं राहिलंय आपलं. असं म्हणून ते फोन खाली ठेवतात. गहिवरून जाऊन थोडा वेळ स्वस्थच बसून राहतात. काय चाललंय हे आपलं? आज एका फटक्यात आपण सगळ्यांशी शत्रुत्व नष्ट करून टाकायचं ठरवलंय की काय? आणि ते लोक तरी असे कसे? कुणी वागतच नाही शत्रूसारखं. कुणी म्हणत नाही की अण्णा शारंगपाणी या माणसाला आम्ही ओळखत नाही. जन्मभर आमचं त्याचं जमलं नाही. चार शब्द बोलण्याइतकाही संबंध राहिला नाही. आता कशाला रात्रीच्या वेळी फोन करून त्याने गप्पा माराव्यात? पण नाही, असं कोणी बोल बोलत नाही. वर आपली चौकशी करतात, सुखदुःखाच्या गोष्टी सांगतात. मग लेको, इतकी वर्ष शत्रुत्व केलं त्याला काय अर्थ राहिला? बरोबर. बिर्जेकडे फोन करून बघायला हवा. तो नक्कीच काहीतरी खडूसपणाचं बोलेल. आपल्याहून दहा वर्षांनी लहान तो, पण जन्मभर नोकरीत आपल्याशी चढाओढ करत राहिला. प्रत्येक प्रमोशनच्या वेळी ते देणं ज्यांच्या हातात असेल त्यांच्या कानाशी लागून झारीतला शुक्राचार्य बनायचा. एवढं कशाला, आपला फॉरेनला जायचा चान्स लागला तेव्हा यानेच ते निनावी पत्र पाठवून. करूच या फोन बिर्जेला. झोपला असेल सुद्धा, झोपला असेल गद्दा तर उठेल, चार शिव्या देईल, मजा येईल ऐकायला. आपलं नाव सांगितल्यावर कसा फुणफुणतो ते बघूच या. हॅलो, मी अण्णा शारंगपाणी बोलतोय. हॅलो, बिर्जे बोलतोय. शारंगपाणी म्हणजे तुम्ही कायस्थ का? आमच्या पाठीमागच्या गल्लीत एकजण राहतात. फार शहाणे समजतात बरं का स्वतःला. त्यांचा आ जावई कायस्थ आहे. त्याचा पहा काहीतरी काळा धंदा आहे. रोज समोरून मोटारसायकल घेऊन जातो. मी एकदा कळवलं होतं पोलिसात, पण पोलीस तरी काय. बिर्जे, मला ओळखलं नाहीस बिर्जे? आपण एका ऑफिसात होतो. आमच्या कंपनीचं मला काही सांगूच नका तुम्ही. आम्ही रिटायर झालो न न सगळी तिथे अंधाधुंदीला सुरुवात झाली. पण मला बोलायचंय. पण अगं पण. हॅलो, मी मिसेस बिर्जे बोलतोय. हॅलो, मी मिसेस बिर्जे बोलते. नमस्कार, मी शारंगपाणी. नमस्कार. मी ऐकलंय तुमचं नाव पूर्वी कितीतरी वेळा यांच्या तोंडून. अलीकडे यांना काही समजत नाही हो फारसं. डोकं भणभणतं, काही आठवत नाही न मग इकडचं तिकडचं बोलत राहतात. आपलं काही काम होतं का? नाही, खूप वर्षात गाठ पडली नाही म्हणून. थोडी माणसं हो तुमच्यासारखी. अलीकडे नाहीतर पूर्वीचं कोणी येत जात नाही, फोन करत नाही. तुम्ही करत जा, बरं वाटेल आम्हाला.
एकूण बिरजेसुद्धा बदलला. वर्षानुवर्ष आपण या सर्वांना आपले शत्रू मानत आलो आणि आता कळतंय की ती नुसती माणसं होती. आपल्या कल्पनेने एखादा शत्रू म्हणून पक्का झाला की झालं, त्याचा नुसता पुतळा होतो शत्रू, बस्स. त्याचं पुढे काही घडत नाही. आपण त्याच्याशी संबंधच ठेवत नाही, त्याचा विचारही करत नाही. पण आपण आत्ता फोन केले न एक एक पुतळा जिवंत झाला, माणसासारखाच बदललेला दिसला. एकूण आपला शत्रू आपल्यासारखाच माणूस असतो, त्यालाही आपल्यासारखीच सुखदुःख असतात. How funny, शत्रू देखील माणूस असतो. अचानक फोनची बेल वाजते. रात्री दहा वाजता कोणी फोन केला, ही बेटी नीलू असेल. बेटे, मला काहीसुद्धा झालेलं नाहीये. उलट गेल्या तासाभरात मी माझ्या बऱ्याचशा शत्रूंचा निपात केलाय. हॅलो हॅलो, अण्णा शारंगपाणी का? फोनवरून एक तरुण आवाज येतो. मी श्रेयस बोलतोय, दादा शारंगपाणींचा मुलगा. दादा गेल्या आठवड्यात गेले. मी उद्या अमेरिकेला निघतोय. वर्षभराने परत येईन. मी तिथेच सेटल होतोय. आमची जमीन तुमच्याकडे ट्रान्सफर करतोय. या जमिनीपायी आजोबांनी न दादांनी तुमच्याशी खूप मारामाऱ्या केल्या. That was stupid. I don't want to continue the feud, okay? आजपासून आमच्या घराचं तुमच्याशी शत्रुत्व संपलं. मी जमलं तर उद्या भेटेन, नाहीतर फोनवरूनच मला आशीर्वाद द्या. Okay, please give me your blessings. Phone थांबल्यानंतरही कितीतरी वेळ अण्णा आश्चर्याने रिसिव्हरकडे पाहत राहतात. कथा समाप्त.